बोले तो बारह बजे.
सर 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 हा हा विषय आज sir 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 हा विषय आजचा नाही आहे.
थोड़ा बहुत थोड़ा पाच पॉइंट पीछे रखना पड़ता बोलते बोलते. हो ना, हो ना, हो ना.
हा विषय सीएम साहेबापर्यंत गेलेला आहे ऑलरेडी. यांचे जे मेन आहे एम डी साहेब, एम डी साहेबापर्यंत हा विषय गेलेला आहे.
अडीच महिन्यापासून हा प्रॉब्लेम
भेटून द्या उद्या. उद्या तुम्हाला दुपारच्या अगोदर बिटवीन ट्वेल्व भेटून द्या. ओके, बारा तास
किती?
बाराच्या आत द्या सर मला, कारण की मला आहे ना कायदा हातात घेण्याची वेळ पाळू नका सर, प्लीज हात जोडून विनंती आहे तुम्हाला.
बिलकुल. चला, अहो कायदा तुमच्याही हातात आहे, माझ्या हातात. चला या.
कारण कसं आहे,
लय फायदा आणलेले. हम्म.
खंडागळे साहेबांनी आपल्याला बारा वाजेपर्यंत शंभरचा डीपी गॅरंटीनं देतो असे आश्वासन दिले. आज रात्रीचे बारा वाजत आहे. आपण आजची रात्र धकू अशी, आपण पंचेचाळीस दिवस अंधारात काढले, आजची रात्र पाच सात घंटे धकू. उद्या जर बारा वाजेपर्यंत डीपी नाही आला तर यांचं मेन ऑफिस आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं, त्यांच्या कार्यालयासमोर बिंदास पेट्रोल घेऊन जायचं आणि आत्मदहन करायचं, याच्याशिवाय आपल्याकडे काय पर्याय नाही. हे आपल्याला वारंवार उडवडीचे उत्तर देत आहेत. दिवसा हे ऑफिसला नसतात, फोन उचलायला तयार नाहीये. आज आपण इथे या रात्री जमले यामुळे इथं आलेले आहे. यांचे अधिकारी सुद्धा फोन उचलत नाहीये सर, जिल्हा लेवल पर्यंत.
कौशिकजी, मी बोलू का आता? मी बोलू का आता?
हा बोला सर.
पहिली गोष्ट अशी, तुम्ही सगळे इथं आले म्हणून मी इथं आलो, रात्री आलो. तुम्ही जर आले दोन वाजता आला असतो मी. तुम्हाला डीपी द्यायचं आश्वासन माननीय कार्यकारी अभियंता करून सर यांनी दिले, बरोबर आहे?
कार्यकारी अभियंता तुम्ही पवार सरला बोलले, आता तुम्ही आश्वासन दिलं मला.
दुपारपर्यंत. ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. पहिली गोष्ट तुम्हाला आश्वासन दिलं त्यांनी. दुसरी गोष्ट अशी की कोणीही स्वतःचा जीव धोक्यात टाकायची गरज नाहीये. प्रशासन प्रत्येकाचा जीव आपला वाचवायचा सध्या कार्यरत आहे प्रत्येकाला. म्हणजे तुम्हाला कोणालाही स्वतःचा जीव धोक्यात, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना दादा, ऐका ना, दादा, ऐका ना.
सर, दीड महिन्यापासून आम्ही जीव धोक्यात घालवलो. दीड महिन्यापासून जीव धोक्यात घालवलो सर.
नाही ऐकून घ्या आधी त्यांचं ऐकून घ्या, तुम्हाला बोलायचं बोला इकडे येऊन, काय अडचण नाही.
प्रत्येकाला प्रत्येकाचा प्रत्येकाचा जीव मौल्यवान आहे आणि कोणालाही आपला जीव धोक्यात घालायची गरज नाहीये. प्रशासन तत्पर आहे, प्रत्येकाचा जीव मौल्यवान आहे, आपण तो करू.
प्रशासन दीड महिने झाले तत्पर आहे.
ठीक आहे. ऐका ना Mosinजी, दीड महिन्यापासून मी पण नाही इथं. आणि प्रशासन ऐका, माझा ऐका, माझा ऐका, माझा ऐका.
तुम्ही एक तारखेपासून आलेला सर, जवळपास तीस दिवस झाले तुम्हाला, तीस पस्तीस दिवस झालेले.
आपण आपण इथं प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आहे. प्रत्येक जण कोणीही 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 माणसांचे कोणीही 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 माणसांनी
सर आपण याचा सर्वे केला का? यांनी सर्वे सुद्धा केलेला नाही डीपी कितीच आवश्यकता आहे यांना. मला सांगा, आपल्या
चलो पहिले
प्रत्येक एक
घरात पन्नास हजाराचा
रुको रे, चलो पहिले इधर खामोश.
हॅलो हॅलो कोणीही कोणाचेही आपले डोके तापवायचे कारण नाही, माथे भडकवायचे कारण नाही.
माथे कोणी भडकत
Mosinजी थांबा,
अहो सर, घरात कोणी आहे ना
नाही सर, जे
थांबा.
आजारी आहे, कोणी
खरं रिअल आहे ते सांगताय
उद्या दुपारपर्यंत उद्या दुपारपर्यंत
बेजारी आहे, कोणी अपंग आहे, कोणी काय आहे, त्यांचं काय करा सांगा.
सर. तुम्ही बोला.
उद्या दुपारपर्यंत आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहे. प्रत्येकाने सहकार्य करावे. आपण प्रत्येकाने करू. ठीक आहे.
ओके.
सहकार्याचीच भूमिका आहे सर आपली.
चला, नमस्कार. साहेब बोला.
आतापर्यंत तुम्ही पंचेचाळीस दिवस झाले तुम्ही म्हणता लाईटचा
बरोबर. हो
ठीक आहे सर, तसं एक दिवस काढून घेऊ आम्ही, पण लहान लहान पोरं आहे, कोणी कोणी पोरं असे आहे का त्यांना
प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, तुम्ही एक दिवस काढा. या ज्या सगळ्या प्रशासकीय गोष्टी आहे यांची मंजुरी घ्यायला
सर,
लाईट बिगर होत नाही.
वरिष्ठाची बरोबर आहे.
तिकडं मच्छर एवढे आहे, जर एक मच्छर तर डेंग्यू चालू आहे.
साहेब बोलतात, साहेब बोलतात.
हे पहा, तुम्हाला उद्या बारा वाजेपर्यंत त्यांनी दिलं आश्वासन, बाराचे एक होतील.
ठीक आहे.
याचं म्हणजे त्यांनी लगेच बारा सांगितले म्हणजे बारा वाजता तुम्हाला डीपी आला असं काही नाही.
ठीक आहे ना.
माय नाही, हो, मग समज तेवढं तेवढं समज तेवढं समज सर आम्हाला.
एक दोन तास इकडे तिकडे होतील, पण तुमचा जो अडचण आहे ती अडचण तुम्हाला शंभर टक्के तुमची सॉल्व्ह होईल.
हो.
कोणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही, कुठले इथं बेकायदेशीर लोक जमा व्हायचे नाही आणि तुम्ही कायदा हातात घेऊ नका. जी तुमची सनदशीर मार्गाने जी अडचण असेल, यांनी नाही ऐकलं यांच्या वरिष्ठांना भेटा, यांच्या वरिष्ठांना नाही भे- भेटले तुम्ही माननीय अं, प्रतिनिधी लोकप्रतिनिधींना भेटा, त्यांच्या मार्गाने तुमचा प्रश्न सॉल्व्ह करा.
सर
पण कोणीही अशी विनाकारण अं, रात्री अपरात्री येऊन, कारण इथं हाय व्होल्टेज लाईट असते, हा सगळ्यांच्या जीवाला याच्यापासून धोका निर्माण होऊ
बरोबर
बिलकुल बिलकुल नाही.
शकतो.
सर.
त्याच्यामुळे असं काही करू नका. तुमची लईच अडचण असेल तुम्ही आम्हाला सांगा, आमच्या मार्फतीनं आम्ही त्यांना सांगू, काहीच अडचण नाही.
पंचेचाळीस सर, एक मिनिट, पंचेचाळीस दिवस झाले त्यांची माणसं काम करतात.
सर यांचा कार्यकारी अभियंता ऐकायला.